नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री रवींद्र भाऊ देवरे, गाव एरंडगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा जवळपास साडेआठशे झाडांचा पाचव्या बहाराची तयारी करत असताना आपण या पंचक्रोशीमध्ये खास करून झाडी, एरंडगाव, सावकारवाडी, इकडे वादवराडी, त्यानंतर खाली चोंडी जळगाव या परिसरामध्ये जे बाग आहेत ते जनरली आपण मृगबहारामध्ये धरत असतो, म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये. पण चालू वर्षी रवी भाऊंचा माल जो मे महिन्यामध्ये सतरा दिवस जो पाऊस पडला त्यामुळे आपल्याला मृग महिन्याचा जो प्लॉट आहे हा फेल गेलेला होता. त्या दृष्टिकोनातून तीन चार महिने थोडं काम केल्यानंतर आपण चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने आपण या बागेची पानगळ घेतली होती. या बहाराला आपण हस्तबहार म्हणत असतो. आज जवळपास या प्लॉटला शेहेचाळीस ते पन्नास दिवस पूर्ण होण्याच्या स्टेजवरती असताना ज्यावेळेस आपण या बागेला पानगळ घेतली, पहिल्या वीस दिवसानंतर आपल्याला या बागेमध्ये नव्वद टक्के नर हा जाणवून आला, उमलून आला. त्याचं एकमेव कारण म्हणजे जो मोठ्या प्रमाणामध्ये जो पाऊस पडला आणि पावसाच्या स्वरूपामधून जो जमिनीला नत्र मिळाला, नत्राचं रूपांतर नरामध्ये झालेलं आहे. हे त्याचं एक एक एकमेव कारण आपण असं म्हणू शकतो. बरेचसे शेतकऱ्यांचा नर हा निघून जात असतो, तर त्यामुळे नर निघाल्यानंतर घाबरून जायची चिंता नाही आहे. ज्या ठिकाणी किंवा ज्या चौकीमध्ये नर निघतो त्या ठिकाणी नर ड्रॉप केल्यानंतर मादीही निघून जात असते. आणि अशा वेळेस काय होऊन जातं की शेतकरी बांधव सिक्स बी एचा सुद्धा स्प्रे घेत असतात किंवा फूल जास्त निघावं म्हणून जी एचा सुद्धा स्प्रे घेत असतात. जे शेतकरी नर स्टेजमध्ये सिक्स बी ए किंवा जी ए सारख्या औषधांचा वापर करतात त्या ठिकाणी नर हा दोन महिने चिपकून जातो, नर हा ड्रॉप होत नाही. नर ड्रॉप नाही झाला तर मादी ही थांबून जात असते. आपण या प्लॉटला कोणत्याही प्रकारचे तसे स्प्रे घेतलेले नाही आहे. फ्लावरिंगचे स्प्रे हे अत्यंत कमी झालेले आहेत. फक्त आपण एक वीस दिवसापूर्वी इंडीरूट्स जे श्री बायोकडनं येत असतं, इंडीरूटचा वापर स्लरीच्या स्वरूपामध्ये जवळपास छत्तीस किलो या साडेआठशे झाडांना पाणी करून हे दिलेले आहे. इंडीरूट्समध्ये सात ते आठ प्रकारचे बॅसिलस सबटिलसचे जीवाणू प्लस नत्रस्फुरद पालाश, ॲमिनो ॲसिड, फल्विक बेस इतर घटक असल्यामुळे आपल्याला ज्यावेळेसही जमिनीमध्ये हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात जाणवत असतो, मुळीमध्ये पिथियम, त्यानंतर खोडामध्ये कोलारॉट, रायझोक्टोनिया हे जे डिसिजेस आपल्याला त्रास देतात त्यामुळे डायजेस्टिव्ह ॲक्टिव्हिटी झाडाची ही खराब होऊन जात असते. आणि फुल निघायचे जे हार्मोन्स आहेत त्यामध्ये खास करून वर्नॅलिन आणि फॉलेनिन नावाचे जे दोन हार्मोन्स हे मुळीमध्ये तयार होत असतात. बऱ्याचशा कंपन्या वेगवेगळ्या पद्धतीने मार्केटिंग करतात की आपण हे औषध मारल्याने मादीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात निघेल, पण आपल्याला एकमेव सांगायचं कारण एकच आहे की जे फुल निघण्याचे जे हार्मोन्स आहे ते मुळीमध्ये तयार होतात, मुळीमधून ते खोडामध्ये येतात, खोडामधून फांदीमध्ये, फांदीमधून पानामध्ये, पानामधून गर्भधारणा ही होत असते. ही त्याची प्रोसेस आहे. इंडीरूटच्या माध्यमातून आपण जमिनीमध्ये निर्जंतुकीकरण केल्यानंतर बॅसिलस सबटिलसचा जो मेन रोल आहे फॉस्फरस अपटेक, तर फॉस्फरस अपटेक आपण मेजर करून घेतल्यानंतर जर आपण आज सेहेचाळीसाव्या दिवशी पंचेचाळीसाव्या दिवशी जर बागेची परिस्थिती बघितली तर आपल्याला या स्वरूपाची सेटिंग, फुलं, मादीची जी कॅप्सूल आहे ही प्रत्येक पॉईंटला ही निघालेली दिसते. आपण या ठिकाणी बघू शकतात की या पद्धतीने सेटिंग ही चालू झालेली आहे पंचेचाळीसाव्या सेहेचाळीसाव्या दिवशी. आणि जर आपण बघितलं तर पाठीमागून या पद्धतीने कॅप्सूल ही चांगल्या प्रमाणामध्ये निघू राहिली. तर आपण झाडाच्या भौतिक अवस्था बघून त्याप्रमाणे फॉलिअर ॲप्लिकेशन असायला हवं. या पद्धतीने आपल्याला सेटिंग व या पद्धतीने आपल्याला मादीचा स्ट्रोक हा बघायला भेटतोय. ज्या ठिकाणी नर आहे त्या ठिकाणी बरोबर पाठीमागून मादी ही ही निघू राहिली. या पद्धतीने मादीसारखा स्ट्रोक, अंगठ्यासारखा स्ट्रोक आपल्याला बघायला भेटतोय. तर शेतकरी बांधवांनी इंडिरूटचा वापर ड्रिपच्या माध्यमातून केल्यास किंवा बेसल डोसमधून जर केल्यास नक्की आपल्याला बॅसिलस सबटिलस जे जीवाणू आहेत त्यामुळे आपल्याला झाडामध्ये प्रतिकारशक्ती वाढवणे हे गरजेचं आहे. जे शेतकरी प्रतिकारशक्तीवर काम करतील तेच टिकतील असं मला वाटतं. त्यानंतर आपण हस्तबहारामध्ये थंडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला मधमाशीचं जे संतुलन आहे म्हणा किंवा जी पॉप्युलेशन आपल्या बागेमध्ये असायला हवं ते गरजेचं आहे. तर अशा वेळेस आपण मधमाशीची पेटीसुद्धा आयोजित ही करावी. त्यानंतर जर आपल्याला झाड हे अचानक थंडीमुळे स्ट्रेसमध्ये जर गेल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळेस आपण विविसाईड, सी प्लॅटिनो आणि एम एस के या तीन औषधांची जर फवारणी केली तर झाडामधला स्ट्रेस हा आपण अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात बाहेर काढू शकतो. आणि सी प्लॅटिनोच्या माध्यमातून या दिवसामध्ये दिवस हे छोटे आहेत, साडेपाच वाजता दिवस मागून जातो, त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया झाडामध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. वापसा कंडिशन आपल्याला काही मेंटेन करणं हे गरजेचं आहे. आपण इंडिरूटच्या माध्यमातून फंगसचा कंट्रोल केलीच आहे आणि त्यानंतर आपण वापसा कंडिशन, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण हे सुद्धा वाढवलेलं आहे. नत्रस पुरत पाला जे आपण रासायनिक डोसेस, दाणेदार खतं जे भरलेले होते त्याचासुद्धा आपण अपटेक हा केलेला आहे. या पद्धतीने आपण बागेची ही परिस्थिती बघू शकतात. आता या झाडाला फुलं आपल्याला कमी दिसतात आहे कारण की या झाडाचे नर हे गळून गेलेले आहेत. पण जर आपण बारीक ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला मादीची जी कॅप्सूल आहे ही स्लोली स्लोली रिलीज होताना दिसते. आपला हा जो प्लॉट आहे हा जवळपास सत्तर ते ऐंशी दिवस पूर्ण घेईल सेटिंग करण्यासाठी असं मला वाटतं. तर जे शेतकरी बांधवांचे हस्तबहारामध्ये प्लॉट हे धरलेले असतील त्या शेतकऱ्यांनी इंडिरूटचा वापर ड्रिपच्या माध्यमातून करावा असे मी सूचित करेल. जे शेतकऱ्यांचा फुल हे प्रमाण कमी आहे किंवा स्ट्रेसमध्ये गेलेले आहे त्या ठिकाणी आपण विविसाईड, सी प्लॅटिनो, एम एस केची फवारणी करावी असं मला या व्हिडिओमधून सूचित करणे आहे. आभारी.